मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव गणेश आहे. माझ्या गावातील लोक आणि माझ्या जवळील मित्रमंडळी सर्व मला गण्याच म्हणतात. ही घटना तेव्हाची आहे तेव्हा मी माझ्या वडिलांसोबत माझ्या वडिलांच्या मदतीसाठी आमच्या ट्रकवर जायचो. आमच्या पूर्ण परिवारांमधून मी मोठा असल्याकारणाने वडील मला रात्री अपरात्री त्यांच्या काही मदतीसाठी मला ट्रकवर घेऊन जात होते. माझं साधारण वय 19 असेल आणि त्या दिवशीही मी आणि माझे वडील रात्रीच्या फेरीसाठी निघालो होतो. माझे वडील नेहमी हायवेच्या एखाद्या ढाब्यालाच जेवण करायचे. त्यांना एकदम बाहेरच्याच हॉटेलवर खाण्याची सवय लागली होती, म्हणून ते घरून टिफिनच नेत नव्हते. म्हणून मी सोबत आल्यावर मीही माझ्या वडिलांसोबत हायवेला असलेल्या ढाब्यावरच जेवण करायचो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून मी सतत वडिलांसोबत यायचो. त्या दिवशी शनिवार होता. मला चांगलेच आठवते. वडील सकाळी निघतानाच मला म्हणाले होते, आज शनिवार आहे, उद्या काही उद्योगांना सुट्ट्या आहे, आज खूप लोड असणार, म्हणून आज आपल्याला घरी पोचायला बराच उशीर होऊ शकतो. आणि त्या दिवशी झालेही तसेच. आम्हाला उशीरच झाला. रात्रीचे 10:30 वाजले होते, तरी आमची शेवटची फेरी अजूनही राहिली होती. उद्याचा रविवार असल्यामुळे आजच ते लागणारे कंपनीचे महत्त्वाचे सामान घेऊन येणं गरजेचे होते. म्हणून आज रात्रीचा 1 जरी वाजला तर आम्हाला ते शेवटची फेरी पूर्ण करायची होती. म्हणून मी आणि वडिलांनी शेवटच्या फेरीचं निश्चित केलं होतं. पण तेच शेवटची फेरी करणं आम्हा दोघांच्याही चांगलंच जीवावर बेतणार होतं, हे मात्र आम्हा दोघांनाही माहीत नव्हते. आणि त्या दिवशी ते एक रात्रीची 10:30ची ट्रिप खाली करून मी आणि माझे वडील राहिलेल्या शेवटच्या फेरीसाठी निघालो. वडिलांनी नेहमीप्रमाणे मला विचारले, अरे तुला भूक लागली आहे का? मी वडिलांना हो म्हणालो. वडील म्हणाले, समोरच हायवेच्या वळणावर एक पेट्रोल पंप आहे, तिथं डिझेल भरून समोर हायवेवर असलेल्या एखाद्या ढाब्यावर जेवणाला थांबूया. मला खूप भूक लागली होती म्हणून माझी नजर सारखी पेट्रोल पंपाला बघत होती, कारण मला माहीत होते जोपर्यंत पेट्रोल पंप येत नाही तोपर्यंत त्याच्या समोरील ढाबाही येत नाही. आणि बघता बघता चांगलाच वेळ निघून गेला आणि आम्ही रात्रीच्या 11 वाजता त्या पेट्रोल पंपावर पोहोचलो. तिथं डिझेल वगैरे भरून परत एकदा हायवेने निघालो. आता काहीशी हायवेने शांतता वाटत होती. हायवेचा आजूबाजूचा डोंगराळ भाग असल्यामुळे दूरदूरपर्यंत फक्त आणि फक्त अंधारच दिसत होता. आता आम्हाला पुढं हायवेने काहीसे लाईट चमकताना दिसत होते. कदाचित तिथं मोठा ढाबा असेल म्हणून हायवेने येणारी जाणारी वाहने तिथं थांबले असावेत आणि त्यांच्याच त्या लाईटांचा प्रकाश तो असावा. म्हणून वडिलांना वाटले इथंच ट्रक थांबवणं बरं राहील. हायवेने ढाबा आहे का नाही याची पण शाश्वती नव्हती.
आम्ही या हायवेने नवीनच होतो, म्हणून मला आणि माझ्या वडिलांना या हायवेचे एवढे काही ज्ञान नव्हते. आम्ही आता त्याच चमकणाऱ्या प्रकाशाजवळ आल्यावर आम्हाला कळाले तो एक ढाबाच आहे. म्हणून माझ्या वडिलांनी त्या ढाब्याच्या पार्किंगमध्ये आमचा ट्रक लावला आणि आता आम्ही पार्किंगमध्ये ट्रक लावून जेवण करायला त्या ढाब्याकडे निघालो. जाऊन तिथं जेवणाची ऑर्डर दिली. पण एक गोष्ट मात्र विचित्र वाटत होती. तो हॉटेल मालक आणि त्या हॉटेलचे सर्व कर्मचारी माझ्याकडे आणि माझ्या वडिलांकडे आश्चर्याच्या नजरेने बघत होते. ते का असे आमच्याकडे बघत होते आम्हा दोघांनाही काही कळत नव्हते. आणि तिथंच बसलेले काही हॉटेलचे ग्राहकही तसेच काहीसे आम्हा दोघांकडे बघत होते, जणू आम्ही दोघांनी त्यांचं काही वाईट केलं असावं. पण आपण आज या ढाब्यावर पहिल्यांदाच आलो आहे, म्हणून कदाचित ते सर्वच आपल्याकडे असे बघत असतील असा काहीसा विचार करत आम्ही त्या सर्वांना नजरअंदाज करू लागलो. आता त्या ढाब्याचा वेटर हाती काही ग्लास घेऊन आला आणि त्याने ते पाण्याने भरून आणलेले ग्लास आमच्या टेबलवर ठेवले आणि तोही आम्हा दोघांकडे तसाच काहीसा बघू लागला. आता मला खूप राग येत होता, म्हणून मी विचार केला त्या हॉटेल मालकाला एकदा जाऊन विचारूया की नेमका हा प्रकार काय आहे. म्हणून माझ्या वडिलांनी दिलेले पैसे घेऊन मी त्या हॉटेल मालकाच्या कॅश काउंटरपर्यंत गेलो आणि पैसे देत त्याला हा प्रकार काय आहे ते सर्व विचारले. तो हॉटेल मालक त्याच्या ताठ नजरेने मला सांगू लागला, अहो साहेब, हे सर्व तुमच्याकडे का बघत आहे याचं कारण म्हणजे तुम्ही ज्या हायवेने चालला आहात त्या हायवेने एवढ्या रात्री कोणीच जात नाही आणि आता जे पण ग्राहक माझ्या हॉटेलला जेवणासाठी बसलेले आहेत ते सर्व आज माझ्याच हॉटेलला मुक्काम करत आहेत. साहेब, तुम्ही पण नका जाऊ, आजची रात्र इथंच काढा. त्याचं एवढं बोलणं ऐकल्यावर नंतर मला काही कळतच नव्हते नेमके या हायवेने काय घडते हा काहीसा विचार करत मी त्याला पैसे देऊन लगेच माझ्या वडिलांजवळ येऊन त्या हॉटेल मालकाने सांगितलेला सर्व प्रकार मी माझ्या वडिलांना सांगितला. माझं सर्व बोलणं ऐकल्यावर माझे वडील माझ्यावर हसू लागले आणि म्हणाले, अरे हे ढाब्यावाले आणि हॉटेलवाले त्यांचा धंदा चांगला चालण्यासाठी तशा काही गोष्टी ग्राहकांना सांगतात आणि त्यांना त्यांच्या हॉटेलवर थांबण्यास सांगतात, म्हणजे सकाळी ते उठल्यावर त्यांची हॉटेलची नाश्त्याची विक्री होईल. मी माझ्या वडिलांचं हे सर्व ऐकल्यानंतर माझा त्या हॉटेल मालकावर मुळीच विश्वास बसत नव्हता. म्हणून मी आणि माझे वडील जास्त काही विचार न करता परत एकदा त्या हायवेने समोरील प्रवासाला निघालो. आम्ही आता त्या हॉटेलच्या बरंच लांब आलो होतो आणि आता खरंच वाटतही तसंच होतं. भयान शांतता होती. मला तर भीतीच वाटत होती आणि त्यातच भीतीत आणखी भर घालायला त्या हॉटेल मालकाने मला या हायवेवर काही विचित्र घडते तेही सांगितले होते. आणि आता फक्त त्या हायवेवर आमच्या त्या ट्रकचा समोरील लाटाचाच प्रकाश पडत होता. त्यातच माझ्या वडिलांनी काही हलकं होण्यासाठी आमचा ट्रक तिथं त्या हायवेला थांबवला.
माझी तर हिंमतच होत नव्हती ट्रकच्या खाली उतरायची. तरी मी पूर्ण हिंमत करून ट्रकच्या खाली उतरलो. काही कोल्हे विचित्र प्रकारे आवाज त्या हायवेच्या बाजूच्या जंगलातून करत होते. खूप भयानक वाटत होतं आणि पुढं आता काहीतरी घडणार आहे असं मला वाटत होतं. आणि आता तो जंगलातील कोल्हे ओरडण्याचा आवाज आणखीनच आमच्या जवळ येत होता असं मला वाटू लागले. म्हणून मी पळतच पुन्हा एकदा ट्रकमध्ये येऊन बसलो आणि त्यातच माझे वडीलही ट्रकमध्ये आले आणि माझ्या वडिलांनी ट्रक चालू केला. आता आम्ही काहीसं लांब आलो असेल तर अचानकच आमच्या ट्रकचा वेगही कमी होऊ लागला. म्हणून माझ्या वडिलांना वाटले कदाचित हायवेने डोंगराळ भाग असल्यामुळे वेग कमी झाला असावा, पण तसं काहीच नव्हते. तो काहीतरी वेगळाच प्रकार होता असं वाटत होतं. जणू तो ट्रक मागून कोणी ओढत असावा. जसा ट्रक चालत होता तसेच वडील त्याला हाताळत होते. माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं तेही खूप घाबरले असावेत. आणि आता काहीच अंतर पार केल्यावर खूप विचित्र आवाज आम्हा दोघांच्या कानी येऊ लागले. म्हणून वडील मला लगेच म्हणाले, अरे ते खिडकी बंद कर. मी लगेच ती खिडकी बंद केली. आता तो आवाज कानी येणं काहीसं बंद झालं आणि आता मला आणि माझ्या वडिलांना ज्या गोष्टीची शंका वाटत होती तसंच काहीसं घडलं. आमचा ट्रक तिथंच त्या हायवेवर बंद पडला. मी आता ट्रकला नेमकं काय झालंय ते बघण्यासाठी ट्रकचा दरवाजा उघडणारच तर माझे वडील घाबरतच मला म्हणाले, अरे नको दरवाजा उघडू, आता ट्रकच्या बाहेर पडणं म्हणजे आपला जीव गमावणं. माझे वडील एवढं बोलल्यानंतर माझ्या पूर्ण शरीरात आता भीतीची लहर उमळली आणि अचानकच माझी नजर हायवेवर असलेल्या त्या बोर्डवर गेली. त्या बोर्डवर येळगाव फाटा असे लिहिलेले होते. काही वेळ तिथं थांबल्यानंतर एक विचित्र प्रकार घडायला सुरुवात झाली. अचानकच एक मुलगी आमच्या ट्रकपुढे उभी राहिली आणि विचित्र हसू लागली. ट्रक खाली उतरा असा ती इशारा आम्हा दोघांना करू लागली आणि बघता बघता आता ती एका म्हातारीत विलीन झाली आणि विचित्र हसू लागली. मी थरथर कापू लागलो. माझ्या वडिलांचा पूर्ण चेहऱ्यावर घाम फुटला होता आणि आता ती म्हातारी बघता बघता आमच्या ट्रकपेक्षाही मोठी होऊ लागली. हा विचित्र प्रकार बघून माझे वडील मला लगेच म्हणाले, अरे डोळे लावून घे. मी लगेच डोळे लावून घेतले आणि आता आमचा ट्रक ठोठवण्याचा काहीसा आवाज आमच्या कानी येऊ लागला. असे काहीसे विचित्र प्रकार पूर्ण रात्रभर आमच्यासोबत घडू लागले आणि ते रात्र कशीबशी मी आणि माझ्या वडिलांनी काढली आणि सकाळ झाली. काही येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा आवाज कानी येऊ लागला आणि आमचा ट्रकही चालू झाला आणि आता आम्ही तिथून आमचं काम जिथं होतं तिथं जाऊन पोहोचलो. पण मात्र त्या दिवसपासून आम्ही अजूनही त्या हायवेने कधीच गेलो नाही. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.